महाराष्ट्रासह देशात यावर्षी निवडणुका होत आहेत. या निवडणुकांच्या तोंडावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं मोठं विधान आहे. शिवसेनेत नव्याने दाखल झालेल्या नेत्यांचं एकनाथ शिंदे यांनी स्वागत केलं. या पक्षप्रवेशावेळी एकनाथ शिंदे नेमकं काय म्हणाले हे आपण या व्हिडिओतून सविस्तर जाणून घेऊयात. त्या अगोदर तुम्ही जर आपले चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर सर्वप्रथम बघायला मिळतील. निवडणुका काही महिन्यांवर आहेत, अशातच विविध घडामोडी घडत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत काही पक्षप्रवेश पार पडले. वरळी, पालघर, भिवंडी या भागातील नेत्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नंदनवन या निवासस्थानी शिवसेनेत प्रवेश केला. तेव्हा एकनाथ शिंदे यांनी उपस्थितांना संबोधित केलं. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर त्यांनी महत्त्वपूर्ण विधान केलं. मी अजून आठ महिने आहे म्हणून आपल्याला फिरावं लागणार आहे, असं एकनाथ शिंदे म्हणाले आहेत. शिवसेना पक्षात नव्याने दाखल झालेल्या लोकांचंही एकनाथ शिंदे यांनी स्वागत केले.